नमस्कार मित्रांनो. मित्र हो, मे महिना, भर दुपारची वेळ, जबरदस्त ऊन पडलेला. गणू 25 वर्षाचा तरुण मुलगा मोटरसायकलने जात होता त्याच्या गावाकडे. आता रस्ता जो होता तो पूर्ण घनदाट जंगलाचा, मध्येच सावली वगैरे भरपूर होती, पण पुढे गेला, पुढे गेला आणि मग काय झालं, जंगल संपलं आणि निर्मनुष्य रस्ता. आता मे महिना, भर दुपारच्या वेळ, इतकं कडक ऊन पडलं होतं. आता खानदेश म्हटला म्हणजे उन्हाळा एकदम जबरदस्त असतो. बस जातो तो मोटरसायकलने. त्याच्या गावात आता 25-30 किलोमीटर राहिलं होतं फक्त. परंतु पुढचा रस्ता जो होता पूर्ण मोकळा माळरानाचा रस्ता, मध्ये थोडीफार शेती वगैरे, रस्त्याला लागून बरीचशी झाडी होती, काटेरी झुडपं, डांबरी रस्ता होता, पण एकदम निर्मनुष्य, एकही वाहन नाही. बस गणू आपल्या तंद्रीत चाललाच होता, अतिशय मजेशीर. डोक्यावरती टोपी वगैरे होती उन्हाची घेतलेली, पण ऊन एवढं जबरदस्त होता. आता 12, 12:15चा टाईम होता आणि चाललं मस्त गणू गाडी चालवतोय. रस्त्यावरती कोणी भेटत नाही आणि ऊन इतकं तापलेलं, बापरे. त्यालाही चिंता वाटली की अरे आपण एवढ्या उन्हात निघाला नको होतो, संध्याकाळी तरी निघाला असतो किंवा सकाळी लवकर निघाला हवा होतो. बाहेरगावाला गेला होता तो, त्याच्या गावाकडे तो जात होता. आता त्याचं गाव जाऊ द्या, काय उन्हाचं तो उन्हाळा तर उन्हाळा. गणूने विचार केला की किती ऊन असलं तरी आपण नेहमी जातो, मग असं काय मे महिना असला, ऊन जरी खूप तापलेलं असलं तरी निघून जाऊ बा, म्हणून तो निघाला. आता मोकळा डांबरी रस्ता, एकदम शांत, आजूबाजूला संपूर्ण काटेरी झाडी वगैरे, मध्ये जे एखादं मोठं झाड यायचं त्याची सावली वगैरे यायची, थोडं थंडगार एकदम छान वाटायचं. गाडी चालवताना काय आलं, अचानक त्याची गाडीची एकदम स्पीड कमी झाला आणि गाडी एकदम थांबली. अरे कमाल आहे, आपण तर भरपूर पेट्रोल भरलं होतं, टँक फुल केली होती मोटरसायकलची, आणि पेट्रोल कसं काय संपलं का काय? मग त्याने गाडी स्टँडला लावली, पाहिलं तर खरंच पेट्रोलच्या टाकीमध्ये पेट्रोल पूर्ण संपून गेलं होतं. अरे कमाल आहे, असं कसं झालं? रिझर्वेला लागले नाही गाडी, काही नाही, पेट्रोल कसं काय पूर्ण संपून गेलं? तो विचार करू लागला, काय झालं का कोणीतरी आपल्या गाडीतलं पेट्रोल नक्की चोरलेलं आहे. नाईलाज, आता काय करणार? बराच वेळ उभा राहिला, इकडे पहा तिकडे पहा, कोणी एखादं वाहन येतो का? आजूबाजूला निर्मनुष्य संपूर्ण एरिया, काही थोडीफार शेती वगैरे होती, माळरान होते आणि पूर्ण कोणीच दिसत नव्हतं. आता काय करणार? मग त्याने काय केलं, डिकीतून एक प्लास्टिकची बाटली काढली. आता तो नेहमी पाण्याची बाटली आणि एक खाली बाटली ठेवायचे, पेट्रोल वगैरे जर लागलं की एक्स्ट्रा पेट्रोल घेऊन ठेवायचा तो, अर्धा लिटर 1 लिटर, अचानक जर काही झालं तर बुवा. पण आता बाटली पूर्ण खाली होती, पेट्रोल भरायची काही जरूरच नव्हती, कारण त्याने टँक फुल केलेली होती. मग त्याने ती बाटली काढली, उभा राहिला, इकडे तिकडे पाहत होतो, कोणतरी येईल तर बरं येईल बा, काय करा आता. त्याला माहिती होतं इथून पुढे 5-6 किलोमीटर अंतरावरती गेलं का पेट्रोल पंप आहे, पण तिथपर्यंत जायचं कसं? कोणी भेटलं त्याच्या गाडीवर आपण बसू की त्याच्याजवळून पेट्रोल मागवू, त्याने दिलं तर ठीक आहे, नाही तर त्याला सांगू की पेट्रोल पंपापर्यंत सोडून दे आणि आपण निघून जाऊ, पेट्रोल घेऊन येऊ, तसं येताना बी तसं बघू काहीतरी व्यवस्था. तो वाटच पाहत होता. बराच वेळ गेला. उन्हाने एकदम अंगात ऊन इतकं तापलं होतं, अंग नुसतं घाम येत होता, अंगाला घामाच्या धारा वाहत होत्या अंगावरून. काय करणार, असं कसं झालं? नशीब गाडी पंक्चर वगैरे झाली नाही, नाही तर फजितीच होती. मग जाऊ द्या, कोणीतरी भेटेल तर बरं होईल बुवा. वाट पाहत राहिला, अर्धा तास झाला, पाऊण तास झाला, कोणाच्याच पत्ता नाही. आता पाऊण वाजून गेला. अचानक त्याला गाडीचा आवाज आला. अरे वा, त्याला एकदम आशेचे किरण दिसले. चला कोणती गाडी असेल तर आपण गाडी थांबवू. तो रस्त्याच्या मध्यभागी येऊन उभा राहिला, डांबरी रस्ता एकदम तापलेला, आणि बघतो तो समोरून एक मोटरसायकलवाला आला. आता तो मोटरसायकलवाला एकदम तरुण मुलगा होता. त्याला पाहताच त्याने हात दिला. त्याने पण गाडी येऊन याच्याजवळ बरोबर थांबवली. त्याने विचारलं, काय झालं भाऊ, गाडी का उभी केली? त्याने सांगितलं, बाबा रे, माझ्या गाडीला पेट्रोल संपलेलं आहे, मला पेट्रोल पंपापर्यंत सोडून दे किंवा तू तरी पेट्रोल दे. तो नाही नाही, मला बरंच खूप पुढे जायचं आहे, मी पेट्रोल काही देऊ शकत नाही, पण हां पुढे पेट्रोल पंप आहे, तुला पेट्रोल पंपापर्यंत सोडून देतो. 5-7 किलोमीटर अंतरावरती पेट्रोल पंप आहे, मलाही माहिती आहे. ठीक आहे बा. आता अनोळखी मुलगा, चला. तो म्हणे, बस गाडीच्या मागे, मी तुला पेट्रोल पंपापर्यंत सोडतो आणि तू पेट्रोल घे आणि मग बघ एखादी गाडी तिकडून मिळाली तर त्या गाडीने तू वापस जा. गणूला खूप आनंद झाला. तो पटकन त्याच्या गाडीवर पाठीमागे बसला.
बस गाडी सुरू झाली. नंतर याने त्याला बरेच कुठला काय त्याने काहीच सांगितलं नाही. तो म्हणजे तुला काय करायचं आहे, मी कुठला का असेना, तुला पेट्रोल पंपापर्यंत सोडतो म्हणजे झाला बस. मग आता गणू एकदम गणूची एकदम बोलतीच बंद झाली. हा डायरेक्ट असं म्हणतो, नाव वगैरे काहीच सांगत नाही, जाऊ दे आपल्याला काय करायचं आहे, काय 15-20 मिनटामध्ये पेट्रोल पंप येऊन जाईल. झालं. गणू गप्प मुकाट्याने बसला होता पाठीमागे आणि गाडी चालली होती. गाडी मंद गतीने तो चालवत होता. 15 मिनटं झाली, 20 मिनटं झाली, तू विचार करतोय झाडी वगैरे लागतात मध्ये माळरान आणि अजून पेट्रोल पंप कसा येत नाही. गणू विचारात करत होता. बराच वेळ झाला तरी पेट्रोल पंप येतच नाही. कमाल आहे. गणूला बाबा रे, तू आपण रस्ता तर चुकलो नाही? त्याने सांगितलं, भाऊ तू कुठं चालला होता, तुझ्या गावाकडे चालला होता ना, मग हा गावाचा हा रस्ता आहे ना. गणू म्हणाला हो बरोबर आहे. मग तू कशाला काळजी करतो, येईल ना पेट्रोल पंप येईल. बापरे, गणू विचारात पडलं की अजून पेट्रोल पंप कसा येत नाही. झाला बस चालतेच गाडी. अर्धा पाऊण तास होऊन गेला तरी पेट्रोल पंप येत नाही. गणूला एकदम बापरे, आपण कसं कसं होतं आहे, गाडी तर चालू आहे आणि पेट्रोल पंप कसा येत नाही. बरं रस्त्यावरती असं होतं की इतकं शांत वातावरण, एकही वाहन त्यांना भेटलं नाही. आणि अचानक वातावरणात बदल व्हायला लागला. हे एकदम वादळ सुटलं, इतकं जोराचं वादळ, धूळ फफडा आणि ऊन न्यारं पडलेलं आणि इतकं जोरात वादळ होतं की बापरे, गाडी चालवणं मुश्किल झालं. तरी तो गाडी चालवत होता. बस एकदम जोराचं वादळ आणि हळूहळू हळू एकदम हवामानच बदलून गेलं. पूर्ण ढगाळ वातावरण, इतकं ढगाळ वातावरण झालं की अंधारसारखं वाटायला लागलं. बापरे, संध्याकाळ झाली काय. आणि काही नाही, 5-10 मिनिटामध्ये एकदम वादळ पण आणि इतकं अंधारसारखं होऊन गेलं एकदम. बापरे, काय करणार. आणि ढगांचा आवाज यायला लागला मोठमोठ्याने, विजा चमकू लागल्यात. गुणाला भाऊ कुठेतरी गाडी उभी कर मोकळ्या मैदानात, मला भीती वाटते, विजा चमकतायत. तो म्हणाला काही काळजी करू नको, आपण बरोबर, मी तुला बरोबर पोचवून देतो पेट्रोल पंपापर्यंत. बापरे, तो तर नाही नाही, वादळ बी चालू आहे आणि इतकं अंधार पडलेलं आहे, बापरे, नाही नाही, तू असं कर, पटकन गाडी उभी कर. त्याने काही गाडी उभी केलीच नाही. बापरे, आणि मुसळधार पाऊस सुरू झाला, विजांचा कडकडाट आणि मुसळधार पाऊस. बापरे, ओले चिंब होऊन गेले. गुणू म्हणाला भाऊ तू काही बी कर, तू गाडी थांबव रे बाबा. तो ना थांबवून बी उपयोग काय, आपण पावसात भिजतो रे, भिजणारच आहे पावसात. आणि इतके ओले चिंब होऊन गेलो ना, आता काय गाडी थांबवण्यात का अर्थ आहे. बापरे, गणूही घाबरला. बापरे, इतकं जोराचा पाऊस आला आणि इतकं अंधार दाटून आलं, इतकं ढग वातावरण की जसं काही पावसाळा आहे. बापरे, मे महिना आहे आणि असं कसं काय अवकाळी पाऊस कसं काय येतो. हां, सांगता येत नाही, मे महिन्यात अचानक पाऊसही येतो.
परंतु पाऊस येतो पण इतका अंधारून कसा आलेला आहे आणि इतकं कसं काय ढग गोळा होऊन गेलेत आणि इतकं कसं काय पाऊस येतो आहे, बापरे. गाडी अगदी मंद गतीने तो मात्र चालवतच होता, अशी 30-40 किलोमीटरच्या वेगाने. गणू पूर्ण अंग ओले चिम आणि असं थंडी भरल्यासारखं वाटलं. गणू म्हणाला, भाऊ रे काही बी कर, तू गाडी थांबव आता, ओला चिम झालं असलं तरी असं एवढ्या भर पावसात गाडी चालवू नको, गाडी स्लिप वगैरे होईल. आणि गणू विचार करायला लागला की आजूबाजूला एकही वाहन येत नाही, एकही गाडी नाही, कमाल आहे, असं कसं होतं आहे, बापरे. आता गणू जरा घाबरलाच होता. पाऊस थांबायला तयार नव्हता, मुसळधार पाऊस, पूर्ण खाली रस्त्यावरती पाणीच पाणी, पुढचा रस्ता दिसत नव्हता आणि अंधारचा अंधार पडलेला, दारून आलेलं आहे आणि असं पुढचं काही दिसत नव्हतं, म्हणजे 15-20 फुटाच्या पुढे काही दिसत नव्हतं, इतका मुसळधार पाऊस होता आणि जसं ढगफुटीसारखा. बापरे. गणू म्हणाला, भाऊ ढगफुटीचं वाटते, अरे तू गाडी थांबव, काही बी करतो, अरे गाडी स्लिप वगैरे होऊन जाईल, बघ पुढचं काही दिसत नाही, एखादं जो मोठं वाहन आलं तर आपला ॲक्सिडेंट होईल. पण त्या मुलाने मात्र काही गाडी थांबवली नाही, त्याने त्याच गतीने चालू ठेवली. आता काय करणार, मग शेवटी हा पाठीमागे बसला, तर याने काय केलं, लगेच त्याच्या खांद्यावर हात ठेवला. भाऊ अरे गाडी थांबवतो आता, काही कर पण गाडी थांबव. आणि हात ठेवला खांद्यावरून, डायरेक्ट हात खाली, हवेतल्या हवेत. हा कमाल आहे, बापरे. गणू एकदम घाबरला, हा गाडी चालवतोय आणि याच्या अंगावरून हात कसं का खाली गेला, पावसामुळे ओला हात सटकला असेल. आपल्या त्याच्या पाठीवर हात ठेवला, हा डायरेक्ट पुढे गाडीवरती आदळला. ओ बापरे, पटकन मागे हटला. आता गणूला धडकी भरली, हा गाडी चालवतोय, याच्या आपल्या अगदी खेटून बसलेला आहे. आणि गणूने काय केलं मग, त्याला दोघं हातांनी एकदम त्याला कमरेत धरण्याचा प्रयत्न केला, पण काहीच नाही, हवा, अरे हा दिसतोय ना आपल्या हवात कसं काय हवेतल्या हवेत जात आहे. बापरे, गणू एकदम घाबरला, त्याला थरकाप झाला. त्याने पुन्हा असा हात केला, त्याच्या अंगावरून हात आरपार. अरे बापरे. मग गणू समजला की बापरे हे काहीतरी भूताटकी आहे, बापरे आता काय करायचं. गणूतला अंगाला थरकाप भरला, एकदम एकदम थरकाप सुटला आणि एक घामेघूम झाला आणि पावसात तो ओला झाला होता. पण इतकं भीती वाटलं होतं की त्याला असं वाटलं की पाऊस नाही, आपणच इतकं घामेघूम झालेलो आहे की आपला घाम जोरात वाहतो. धडकी भरली आणि काय करायचं, त्याचे दातखिळी बसून गेले, त्याचे बोलता येत नाही. पुन्हा त्याने दुसऱ्यांदा पुन्हा हात त्याच्या खांद्यावर ठेवण्याचा प्रयत्न केला, पण काही नाही, हवेत इकडे तिकडे हात करून पाहतो, त्याच्या अंगातून हात जातोय आणि गाडी चालवतोय. आजूबाजूला पाहिलं गाडीचं जोर चालते, मुसळधार पाऊस चालू आहे, समोर 20-25 फुटाच्या पुढे काही दिसत नाही आणि गाडी चालू आहे. आणि बापरे, गणू समजून गेलं की आता बापरे आता काही खरं नाही. आणि त्या क्षणी गणूने निर्णय घेतला आणि फटकन बाजूला जंप मारली चालत्या गाडीतून, काही हो आपला हातपाय तुटला तरी चालेल. एकदम धडाधड दिसत रस्त्यावरती पडला, इतका जोरात आदळला, कंबर टेचला गेला आणि पाण्यात गडबडत गडबडत गेला.
बापरे, गणू धापाड थरथर कापत होता आणि बघतो 50-60 फुटावरती ती गाडी गेली आणि एकदम थांबली. त्याने मागे वळून पाहिलं, जोरजोरात हसण्याचा आवाज आला. काय भाऊ, घाबरून गेला काय? मारली ना शेवटी उडी, कमाल आहे यार तुझी, वाचलास तू, वाचला. हां, म्हणून आश्चर्याने त्याच्या पाहतो. आणि दुसऱ्याच सेकंदात एकदम वीज चमकली आणि जोराने वीज, तो जो गाडी चालवत होता ना त्याच्या अंगावर धाडदिशी वीज पडली. एकदम स्फोट झाला गाडीचा पण आणि एकदम झाड, भर पावसात तसं झाड जोरात. बापरे, थरथर कापत गणू ते पाहत होतं. आता तो रोडावर बसलेला होता नुसता, कारण इतकं जोरात लागलं होतं त्याला की तो डांबरी रोडावरती बसला होता. भर पावसात ओला चिम आणि ते समोर ते दृश्य बघितलं, वीज डायरेक्ट त्याच्या अंगावरती पडली गाडीवरती आणि एकदम मोठा झाड झाला, स्फोट झाला आणि त्याने मोठ्याने आरुडी मारली, एकदम त्याची किंचाळी आणि चिडून गेला तो डायरेक्ट. गाडी पेटलेली आहे. आता तो गाडीच्या खाली पडलेला आहे, जळतोय. बापरे, गणू पाहत होता, थरथर कापत होता, आजूबाजूला पाहिला, मुसळधार पाऊस चालू होता, कोणीच नाही, एकही वाहन नाही. आणि ते समोर भर पावसात ती गाडी पेटलेली आहे आणि तो खाली पडला ना, तो सुद्धा पेटलेला आहे. तो मुलगा बापरे थरथर कापत ते दृश्य बघत होता गणू आणि त्या क्षणी गणूची शुद्ध हरपली. किती वेळ गेला कोणास ठाऊक, बराच वेळ गेला असेल. कोणीतरी त्याच्या तोंडावर पाणी मारलं. अरे अंगावर पाऊस का पडतोय, अजून पाऊस थांबला नाही का? एकदम गणूला शुद्ध आली. अरे कोण उठून बसला? गणू जमिनीवरती बेशुद्ध पडलेला होता, उठून बसला. बघतो आजूबाजूला 3-4 लोक उभे होते. तर भाऊ असे रस्त्यात का पडलाय तू आणि एवढा ओला चिम कसं काय झालेला आहे? कोणी तुझ्या अंगावर पाणी टाकलं का काय बादल्यांनी? कमाने काही लोक असले, अरे एवढा कडक उन्हाळा आहे आणि कुठं तू इतकं ओला चिम? गणू थरथर कापत उभा राहिला. खरंच त्याच्या अंग ओलं चिंब होतं, पूर्ण पाण्याने भिजलेलं, अजूनही पाणी निथरत होतं. तर आजूबाजूला पाहिलं, काय आहे? तर तुम्ही कोण? तर अरे बाबा तू रस्त्यावर पडलेला म्हणून तुला उठवलं. बापरे, गणू आश्चर्याने पाहत होता. समोर पाहिलं, इकडे तिकडे पाहिलं, काहीच नाही, रस्ता एकदम कोरडा. आणि मग त्याने सांगितलं, अरे बाबा इथं मुसळधार पाऊस चालू होता, मी पडलो होतो, मी गाडीतून उडी मारली. का बरं उडी मारली? मग त्याने सांगितलं असं झालं आणि इतकं मुसळधार पाऊस होता आणि इथं रोडसुद्धा ओला नाही, पाऊस इतकं मुसळधार पाऊस होता, ढगफुटीसारखा झाला होता. सर्व हसले, अरे वेड्या, अरे भर उन्हात तुला भोवळ आले असेल, तू बेशुद्ध पडला, तुला स्वप्न पडलं असेल. स्वप्न कसं शक्य आहे? आणि मग माझ्या अंग ओलं चिम कसं काय?
कुणीतरी आलं असेल बुवा तुला उठवण्यासाठी, त्याच्याजवळ पाण्याचा एखादा ड्रम वगैरे असं पूर्ण ओतून दिला तर तू उठला नसेल, मग तू निघून गेला. पण गणू, तू माझ्या अंगावर जर ड्रम ओतला तर बाजूची जागा ओली व्हायला पाहिजे होती ना, बाजूची जागा कोरडी ठणठणात आहे. किती वाजले आता? बापरे, आता 5:30 झाले होते. अजून सूर्य आकाशात होता. 5:30 वाजलेले, उन्हाळ्याचे दिवस, मे महिना. सर्व म्हणाले, अरे भाऊ, तुला की नाही उन्हामुळे भोवळ आली आणि तुला असं भास झाला, स्वप्न पडलं तुला आणि तू बेशुद्ध पडला आणि तुला स्वप्न पडलं तसं. गणू विचार करत होता की स्वप्न पडलं मग मी ओला कसं झालो. पुन्हा तो म्हणाला, बाकीचे हसले, अरे बाबा आम्ही सांगतो ना तसंच घडलं असेल. झालं. गणूने पाहिलं, बापरे, आपण किती अंतरावर आलो असेल आणि आपली गाडी आता म्हणे माझ्या गाडी की नाही पुढे रस्त्यावर उभी, मला पेट्रोल पंपावर सोडून द्या. तर का गाडीतलं पेट्रोल संपलं आहे. तर तुझी गाडी कुठे आहे? अहो मागे बरंच अंतर राहिली होती. किती अंतर राहिलं काय माहीत. तर कुठं मागे? त्याने मागे ओढून पाहिलं, बापरे, 50-60 फुटावरती त्याची गाडी उभी होती, स्टँडला लावलेली. हां, गणू एकदम आश्चर्याने पाहायला लागला. म्हणजे आपण काही जास्त दूर नाही, फक्त बाटली घेऊन आपण थोडंसं पुढे गेलो, तिथंच उभे होतो आणि तिथल्या तिथंच हे काय झालं असं भर दुपारी असं chakava. बापरे, भर दुपारचा chakava. सर्व लोकांनी सांगितलं, हो खरंच भर दुपारी chakava होता, तू चकव्यात सापडला होता किंवा तुला तू बेशुद्ध पडल्यामुळे तुला स्वप्न पडलं ते. पण स्वप्न पडलं, पण गणूला मात्र खात्री होती की मग ओला कसा झालो मी. बाकीचे फक्त हसलेत, अरे बाबा जाऊ दे आता, जा तुझ्या गाडीतून. तो पण माझ्या गाडीला पेट्रोल संपलं आहे ना. तर अरे बघून घे परत एकदा, तुला भास झाला असेल. तो गेला, त्याने पाहिलं तर पेट्रोल फुल. अरे पेट्रोल तर पूर्ण संपलं होतं ना, कसं काय? मग त्याने बाटली डिकीत ठेवून दिली. तर बाकीच्या लोकं होतेच, त्यांच्याजवळ मोटरसायकल होते, त्यांनी म्हणा तू गाडी तर सुरू करून बघ, नशीन सुरू झाली तर मी तुला पोचून देतो आम्ही, तुला गाडीवर बस आणि गाडीला ढकलत ढकलत आपण घेऊन जाऊ. काही दोर होता आमच्याजवळ, दोर आहे, तर गाडीला बांधून तुला तुझी गाडी घेऊन जाऊ, एखाद्या वेळेला इंजिन खराब झालं असेल म्हणून बंद पडली असेल. मग गणूने गाडीवर बसला, किक मारली, लगेच गाडी सुरू होऊन गेली. बापरे, सर्वांना आश्चर्य वाटलं. गणूला अजून जास्त आश्चर्य की भर दुपारी आपण चक्कच सापडलो तो. नशीब की ती जी वीज पडली ती आपल्या अंगावर पडली नाही, आपण उडी मारली. एका सेकंदात आपण निर्णय घेतला, आपण उडी मारली नसती तर कदाचित आपणही जळून खाक झालो असतो. आता त्याने सर्व लोकांना सांगितलं, सर्व लोक हसलेत फक्त, अरे बाबा स्वप्न पडतात असे, काही विचार करू नको बस. मग काय, गणूने गाडी सुरू केली आणि घराच्या दिशेने निघाला. भर उन्हाळ्यात, मे महिन्यात आणि भर दुपारी 1 वाजता तो गाडीवर बसला होता आणि त्यावेळी त्याने उडी मारली आणि आता 5 वाजलेले होते. बापरे, एवढा वेळ भर उन्हात तो रोडावर पडलेला होता, पण अंग उन्हामध्ये त्याचं काही झालं असतं, पण काहीच झालं नाही, ओलची मांग होतं ना ते. असे काही प्रसंग घडतात भर दुपारचा chakava मे महिन्यातला.
असं गणूच्या बाबतीत एकदम आश्चर्यकारक घटना घडली. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.